अर्जुनवाड येथे विकास कामांचा शुभारंभ. शिरोळच्या विकासासाठी जास्तीत जास्त निधी आणणार आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या फंडातून अर्जुनवाड तालुका शिरोळ येथे 8,03,83,000 रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला. शिरोळ तालुक्याच्या विकासासाठी अजूनही जास्तीत जास्त निधी आणण्याचा प्रयत्न करणार असल्याचे मत यावेळी त्यांनी व्यक्त केलं.
कित्येक वर्षाच्या मागणीनंतर अर्जुनवाड येथे पशुवैद्यकीय दवाखान्याचं काम पूर्ण झालंय. नळपाणी पुरवठा, मातोश्री ग्राम समृद्धी, पाणंद रस्ते, अर्जुनेश्वर मंदिर हॉल व परिसर सुशोभीकरण, बिरोबा मंदिर सांस्कृतिक हॉल, अंगणवाडी, आरोग्य उपकेंद्र दुरुस्ती, चर्मकार समाज आवारातील अंतर्गत रस्ते करणे, ओपन जिम, नवीन वसाहत येथे रस्ते व गटर्स अशी अनेक विकास कामे मंजूर करण्यात आली आहेत. यावेळी नंदकुमार पाटील, प्रदीप चौगुले, सरपंच शोभा कोळी, उपसरपंच संतोष पाटील, विकास पाटील, रमेश पसरगी, नंदाबाई खोत, संतोष दुधाळे, शोभाताई डोंगरे, संगीता चौगुले, परशुराम बागडे, विश्वनाथ कदम, अशोक चौगुले, दत्ता कोरे, राजेंद्र अंकलखोपे, संभाजी मोरे, सचिन कांबळे, निलेश बागडे, विलास पाटील, अमोल चौगुले, अशोक कदम, उमेश खोत, अक्षय चौगुले, विलास आकिवाटे, अभिजित पाटील आदी अर्जुनवाड परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्रदीप चौगुले यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेगन्ना, अर्जुनवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.